नमस्कार, ऑनलाईन रामजीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज आपण देवणी तालुक्यातील जवळगा रामलिंगेश्वर मंदिराकडे जात आहोत आणि त्यासाठी तुम्हाला साकोळपासून जवळ असलेल्या जवळगा गावामध्ये यावं लागेल आणि तिथून तुम्हाला जवळपास मुख्य चौकामधून जवळग्याच्या साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटर आतमध्ये जो की कच्चा रस्ता आहे, त्या कच्च्या रस्त्याने तुम्हाला आतमध्ये जायचे. आतमध्ये गेल्यानंतर काही अंतरावरच रामलिंगेश्वर मंदिर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तुम्ही पाहू शकता, ही मांजरा नदी आहे. अतिशय सुंदर असं दृश्य. आणि या ठिकाणी हे बघा, हे मंदिर आहे, म्हणजे पूर्ण पिल्लर उभा करून त्या ठिकाणी पिंड स्थापना केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, पूल आहे, पुलाच्या बाजूलाच पिंडीसाठी हे बघा पिंड आहे. आणि पूर्ण जसं एक आपण या ठिकाणी बघू शकता, हे पूर्ण नदीवरती पिल्लर टाकून स्लॅब टाकून ही बाजू केलेली आहे. आणि या ठिकाणी ही जी आतली बाजू बघताय तुम्ही, तर ही पूर्ण खालून पाण्यामधून वरपर्यंत असं भरून घेण्यात आलेलं आहे पिल्लर आणि त्या ठिकाणी पिंड स्थापित करण्यात आलेली आहे. अशी आख्यायिका आहे की खूप जागृत देवस्थान असून जेव्हा कधी नदीला पूर येतो तर ती पिंड प्रवाहात न जाता उलट दिशेने प्रवास करते अशी आख्यायिका आहे. आणि खूप परिसरातील म्हणजे साकोळ असेल, जवळगा असेल, शिवरामपाळ असेल, परिसरातील देवर्जन असेल, अनेक गावातील लोक खूप श्रद्धेने, भक्तीने, भावाने पूजा करतात. आणि अशाच पद्धतीने आम्ही काही कार्यक्रमानिमित्त आज त्या ठिकाणी गेलो असता या दर्शन करण्याचा सुवर्णयोग आम्हाला घडला. आणि यामध्ये सर्व फॅमिली, आमचा परिवार या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळी ज्येष्ठ सोबत होते आणि एक सुंदर असं दर्शन आम्हाला या ठिकाणी घडलं.
नमस्कार. हे रामलिंगेश्वराचं मंदिर आहे. हे पिंड पूर्ण पाण्यामध्ये राहते. आता नंतर हे बांधकाम केलेलं आहे. या पिंडीचं महत्व म्हणजे हे पिंड किती जरी पूर आला तर ती जाग्यावर नसून उलट दिशेने जाते. या पिंडीचं महत्व एवढं आहे की ग्राम देवस्थान मानल्या जाते.
पंचकृषीतलं देवस्थान मानल्या गेलेलं आहे.
स्थापना जशी
हे मंदिर साकोळ, जवळगा, वलांडी, देवणी या भागात येतं आणि हे मंदिर जे आहे मांजरा नदीमध्ये आहे. जवळगा या ठिकाणी लातूर किलोमीटरचं अंतर आहे, उदगीरपासून 35 किलोमीटरचं अंतर आहे. या ठिकाणी हे पुरातन मंदिर आहे.
आता हे नवीन ह्या मंदिराची जे
या नवीन मंदिराची थोडी उभारणी केली आहे ग्रामस्थांनी.
काय जीर्णोद्धार?
जीर्णोद्धार झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते.
भाविक लोक
भाविक लोकांचे हजारोच्या संख्येने येतात. आपणाला भेट द्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता.
मी राम रोडगे, online ramjiवर आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हे सगळी आमची फॅमिली आहे आणि आम्ही घरगुती कार्यक्रमासाठी इकडे जरा आलो होतो, त्यामुळे वाटमध्ये प्रसिद्ध देवस्थान रामलिंगेश्वर याचं दर्शन करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत. आणि खूप महिमा या देवाची आम्ही ऐकली होती, पण प्रत्यक्षात मी पण कधी आलो नव्हतो, पण पहिल्यांदाच इथं आलेलो आहे. आणि जी काही माहिती होती ती ह्या सगळ्या म्हणजे सन्मान्य मंडळींनी सांगितलेली आहे तुम्हाला. आणखी जर माहिती मला काही भेटली तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट आणि लाईक करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार.